अठरा एप्रिल. संत विषयात देव पाहतात, आपण देवात विषय पाहतो. प्रत्येकजण भक्ती करीतच असतो, कारण व्यापक दृष्टीने पाहिले तर भक्ती म्हणजे आवड. सर्वांना विषयाची आवड असते, तेव्हा सर्व लोक विषयाची एकपरीने भक्तीच करीत असतात. परमार्थात भक्ती म्हणजे परमात्म्याची आवड असा अर्थ आहे. विषयाची आवड ही देहबुद्धीला धरून देहबुद्धी वाढवणारी व स्वार्थी असते. ही कमी झाल्याशिवाय परमात्म्याची आवड म्हणजे भक्ती उपजणे शक्य नाही. याकरिता भक्ती मार्गातील पहिली पायरी म्हटली म्हणजे मोबदल्यारहित निष्काम निस्वार्थी परमात्म स्मरण करणे व शेवटची पायरी म्हणजे आपण स्वतःला विसरणे. देहबुद्धी विगलित होणे ही होय. निस्वार्थी प्रयत्न करावा म्हटले तर देहरक्षणाकरिता प्रयत्न करावा की नाही हा प्रश्न उद्भवतो. देहरक्षण परमात्म्या प्राप्तीकरिता करावे. विषय सेवनाकरिता जगणे असेल तर त्यापेक्षा मेलेले काय वाईट. जयंत्यादी उत्सव आपण करतो ते भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न व्हावे म्हणून. मुळात प्रेम नसेल तर आपण ज्याच्यावर प्रेम असते त्याला जो उपचार करतो तो उपचार करून प्रेम अनावयाचे असते. प्रेम व उपचार यांचा अन्योन्य संबंध असतो. या उपचाराने भगवंताशी संबंध वाढतो व त्यामुळे भगवंतावरचे प्रेमही वाढते. आई आपल्या लहान मुलाला दागिने वगैरे घालते, त्याचे त्या लहान मुलाला काही सुख नसते, उलट थोडे दुःखच वाटते, पण त्यामुळे त्या आईला बरे वाटते म्हणून ती तसे करते. भगवंताला दागिने वगैरे घातले तर ते स्वतःकरिताच होय. वास्तविक भगवंताला काय कमी आहे? संत विषयात देव पाहतात, पण आम्ही मात्र देवात सुद्धा विषय पाहतो. श्रीरामाची मूर्ती काय उत्तम घडविली आहे, देऊळ किती सुंदर बांधले आहे वगैरे आम्ही म्हणतो. आमची वृत्ती विषयाकार बनली म्हणून आम्हाला जिकडे तिकडे विषयच दिसतो. संतांची वृत्ती राममयच असते, त्यांना सर्वत्र रामच दिसतो. तेरा कोटी जप केला म्हणजे रामदर्शन होते असे म्हणतात. त्याचा अर्थ तेरा कोटी जप होण्यास रोज दहा बारा तास या प्रमाणात जवळजवळ बारा वर्षे लागतात. इतका सतत ध्यास लागला म्हणजे ते रूपच तो होतो.
नाम कधीच वाया जात नाही. केव्हा केव्हा एखाद्याला दर्शन होत नाही तेव्हा त्याचे नाम दुसरीकडे खर्च झाले असे समजावे. मग ते विषय प्राप्तीकरिता असेल किंवा त्याचे पूर्वपाप घटत असेल. म्हणून नामाकरिता नाम घ्यावे. नाम आपले सर्वस्व वाटले पाहिजे. अगदी खायला मिळेनासे झाले तरी आपली बायको विकून कोणी खात नाही, इतके नाम आपले सर्वस्व झाले पाहिजे. विषयाकरिता नाम खर्च करू नये. तेरा कोटीची मर्यादा कशाला पाहिजे? सर्व गोष्टीला आपण मर्यादा घालतो. जेवणाची वेळ, उठण्याची वेळ वगैरे ना आपण मर्यादा नाही का घालीत? कायद्यामध्ये सज्ञान होण्याची मर्यादा आहे, पण परमार्थात ती नाही. एखादा मरेपर्यंत अज्ञानी राहू शकेल किंवा उपजतच ज्ञानी असेल. परमार्थात मर्यादा एकच आणि ती म्हणजे भगवंताच्या नामापासून विचलित न होणे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. आपण नाम घ्यावे ते आपणच आपल्या कानांनी ऐकावे आणि ते घेता घेता शेवटी त्यात स्वतःला विसरून जावे, हाच आनंदाचा मार्ग. जय श्रीराम.